नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे मंगळवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची एकादशी आहे. नक्षत्र ज्येष्ठ आहे. योग व्याघात आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बाल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो कौलव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी बारा वाजून एक्केचाळीस मिनिटापासून ते दोन वाजून पाच मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सतरा मिनिटापासून ते एक वाजून पाच मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी तीन वाजून एकोणतीस मिनिटापासून ते चार वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी नऊ वाजून त्रेपन्न मिनिटापासून ते अकरा वाजून सतरा मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र धनु राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र गुरुबरोबर त्रिकोण योग करणार आहे, शनीबरोबर लाभ योग करणार आहे आणि नेपच्यून बरोबर केंद्र योग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. लाभातल्या शनीबरोबर लाभयोग करणार आहे आणि व्ययातला नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आज तुमची कार्यशक्ती, ऊर्जा, तुमचा कॉन्फिडन्स खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. कामाचा उरकसुद्धा दांडगा राहील. फिरणं थोडंसं जास्त होईल, मात्र महत्त्वपूर्ण कामं तुम्ही हाती घेऊ शकता. भाग्याचे साथ उत्तम प्रकारे लाभेल. याचप्रमाणे जर का तुम्ही सामाजिक कामं करत असाल तर प्रसिद्धीचे योगसुद्धा आजच्या दिवशी संभवतात. तुमचे काही जुने जाणते मित्र असेल त्यांच्याकडून तुम्हाला मोलाचा सल्लासुद्धा मिळू शकेल. काही अडकलेली कामं तुमची पूर्ण होऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. व्ययातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे आणि लाभातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. काळजी घ्या. आजच्या दिवशी तुम्हाला काही अनपेक्षित लाभ होऊ शकतील. त्याचप्रमाणे मित्र परिवाराकडून सुद्धा काही चांगले महत्त्वपूर्ण गोष्टी होऊ शकतील. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे आणि भाग्यातल्या शनी बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. त्याचप्रमाणे तुम्हाला आजच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण लाभ सुद्धा होऊ शकतील. आजच्या दिवशी काही चांगले इंट्युशन सुद्धा येऊ शकतील. मात्र तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले काही प्रश्नचिन्ह उभे राहतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातला गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातला शनीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे आणि भाग्यातला नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. काळजी घ्या. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण शुभफलदायी घटना आजच्या दिवशी घडू शकतील. काही अनपेक्षित लाभसुद्धा मिळू शकतील. मात्र आरोग्याची दुखणी थोडी महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे आणि अष्टमातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुम्ही जर का कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये नाते संबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ आजच्या दिवशी होण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. भाग्याचे साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नाते संबंध सुधारतील. मात्र आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातला नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. अष्टमातला गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे आणि षष्ठातला शनीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभसुद्धा होऊ शकतील. मात्र वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जातील. मिसअंडरस्टँडिंगचा संदर्भ काही दिसून येईल. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे आणि पंचमातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील, ट्रॅव्हलिंग वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं तुम्ही हाती घ्याल. कागदोपत्री व्यवहार करता सुद्धा आजचा दिवस महत्त्वपूर्ण राहील. कोणाला काही कमिटमेंट प्रॉमिसेस करायचे असेल तरी ते योग्य प्रकारे होतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. लॉंग रनमध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट शेअर मार्केटमध्ये तुम्हाला आजच्या दिवशी फायदेशीर ठरेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातला शनीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. षष्ठातला गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे आणि पंचमातला नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. का महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील, त्यांच्यासाठी काही खर्च वगैरे करावे लागू शकतील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे थोडंसं मिसअंडरस्टँडिंगचं वातावरण तयार होईल. मात्र दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि तृतीयातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. हाती घेतले कामं अगदी सहजपणे पूर्ण करून दाखवाल. कामाचा उरकसुद्धा दांडगा राहील. त्याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावरचे नातेसंबंध सुधारतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा संभवतात. महत्त्वपूर्ण कामं, कागदोपत्री व्यवहार, रखडलेली कामं आजच्या दिवशी तुम्ही जरूर हाती घ्या, ती सहजपणे पूर्ण होताना दिसेल. घरातल्या व्यक्तींबरोबर थोड्या प्रमा थोड्याफार प्रमाणात नातेसंबंध ताणले जाऊ शकतील. स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातला गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला शनीबरोबर लाभ योग करणार आहे आणि तृतीयातला नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. काही महत्त्वपूर्ण आर्थिक लाभसुद्धा होऊ शकतील. मात्र कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस यापासून थोडं लांब राहणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा शनीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. तृतीयातला गुरुबरोबर त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला शनी द्वितीयातला नेपच्यून बरोबर केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल चांगल्या प्रकारचे दिसून येईल. मित्रपरिवाराकडून काही चांगले सल्ले मिळू शकतील. काही रखडलेली कामं तुमची पूर्ण होताना दिसेल. याचप्रमाणे महत्त्वपूर्ण कामं, कमिटमेंट, प्रॉमिसेस करता सुद्धा आजचा दिवस महत्त्वपूर्ण राहील. मात्र आर्थिक व्यवहार करताना काळजी घेणं गरजेचं राहील. यानंतर जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे आणि लाभातल्या आणि तुमच्या व्ययातल्या शनीबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. याचप्रमाणे तुमच्याच राशीत असताना नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी होऊ शकतील. जर तुम्ही खास करून कुठला व्यवसाय करत असाल तर त्या संदर्भातले काय महत्त्वपूर्ण लाभ आजच्या दिवशी होण्याची शक्यता आहे. मात्र कार्यक्षेत्राच्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका.
तर मित्रांनो, हे होतं दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.